अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका, त्यानंतर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदभरती संदर्भात एक मोठी अपडेट आहे. नवीन भरती प्रक्रियेची जाहिरात केव्हा प्रकाशित होणार आहे, त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमके आदेश कोणते दिले आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. यापूर्वी अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाची 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली होती. जर तुम्ही त्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर तुमची आता परीक्षा लवकरच होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत ज्या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली होती तर त्या पदासंदर्भाची परीक्षा 10 तारखेपासून सुरुवात होणार आहे. 10 ते 17 तारखेपर्यंत ती परीक्षा असेल. 17 तारखेच्या नंतर तुमचीच म्हणजेच अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाची ज्यांनी 102 पदासाठी फॉर्म फिलअप केले होते तर त्यांची परीक्षा होणार आहे. त्या संदर्भाची या ठिकाणी अपडेटसुद्धा आपल्यापर्यंत आलेली आहे. फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंच सराव संच हवा असेल तर तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये बाय करू शकता. हा प्रश्नसंच घेण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाची एक मोठी अपडेट आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसामध्ये या ठिकाणी एक कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे. तर त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी भरती संदर्भात या ठिकाणी सर्वस्वी आदेश दिले, तर त्या संदर्भाचा शासन निर्णय सुद्धा प्रकाशित झाले.
अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
ABP माझाला न्यूजसुद्धा प्रकाशित झालेली आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल या पदासंदर्भाचा एक नवीनसुद्धा GR update झालेला आहे. तर त्या GR संदर्भातसुद्धा संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. आणि अंगणवाडी मुख्य सेविका पदभरती संदर्भाचा जो मार्ग आहे तो मार्गसुद्धा आता नवीन मोकळा झालेला आहे. त्या संदर्भाचे एक महत्त्वपूर्ण सर्वांना खुशखबर असेल, तर त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. आता जे 102 पदासाठी फॉर्म फिलअप केले आहेत तर त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे तयारी करा. नवीन भरती संदर्भातसुद्धा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. लवकरच ही भरती होणार आहे, त्यामुळे सर्वांनी चांगल्या प्रकारे तयारीत राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.